रायझिंग फिनिक्स एज्युकेशन सिस्टममध्ये आपलं सर्वांचं यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी बाळासाहेब खोकले. अ, तर बघा मित्रांनो, आपण आता धामणगावमध्ये आलोय. धामणगावमध्ये मॅडम तुमचं नाव सांगा.
शारदा उमेश कांबळे.
शारदा उमेश कांबळे. अ, मॅडम तुमचं नाव सांगा.
वैशाली वाल्मिक कांबळे.
अच्छा अच्छा. तर अ, बघा, आपण हे प्रॉडक्ट तुमच्या अ, एक पंधरा दिवस झाले त्यावेळेस जी हे प्रॉडक्ट तुम्हाला दिलं होतं, बरोबर का नाही? ते कोणासाठी यूज केलं आपण ते?
माझ्या नंदेसाठी.
तुमच्या नंदासाठी यूज केलं. हां, त्या नंदबाई कुठं राहतात?
त्या नाशिकला.
नाशिकला राहतात, बरोबर. त्यांचं नाव सांगा सांगा.
सोनाली सौरभ जाधव.
अच्छा अच्छा, सोनाली सौरभ जाधव.
जाधव.
तर बघा, त्यांना हे प्रॉडक्ट यूज करण्यापूर्वी त्यांना एक काय त्रास होता बरं?
त्यांना वेळ पिरियड पिरियड येत नव्हती.
अच्छा अच्छा.
आणि ओटी-
मोकळं बोला, काहीच प्रॉब्लेम नाही, मोकळं बोला, ऐकू द्या जनतेला.
वेळेवर पिरियड येत नव्हती आणि ओटी सुजत होती, त्यांचे शरीर जाड होत होतं.
अच्छा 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 अच्छा. तर हे प्रॉडक्ट आपण त्यांना पंधरा दिवसापूर्वी दिलं, पंधरा दिवस झालेत यूज करून, चालू करून, सुरुवात करून, बरोबर आहे का नाही? मग त्यांना आता रिझल्ट किती दिवसामध्ये जाणवला?
आठ दिवसामध्ये.
आठ दिवसामध्ये त्यांना रिझल्ट आलाय. बरं, रिझल्ट कसा आला हो त्यांना?
त्यांना पिरियड आली.
अच्छा अच्छा, अरे वा.
आणि त्यांचे थोडेसे ओटी कमी झाली होती.
अच्छा अच्छा अच्छा. बघा मित्रांनो, या त्या अं, काय त्यांचं नाव?
सोनाली सौरभ.
सोनाली सौरभ जाधव हे त्यांच्या भावजे आहेत आणि त्यांच्या मम्मी बोलतायत.